प्रत्येक तरुणाने श्रामणेर शिबिरामध्ये बसणं, प्रत्येक आईबापाने काळजी. अठरा वर्षाचा मुलगा झाला की त्याला श्रामणेर शिबिरामध्ये बसा, आईबापाला पश्चाताप करायची पाळी येणार नाही. आईबापाला हा जन्मता का मेला नाही अशा प्रकारची शापवाणी उच्चारण्याची आवश्यकता भासणार नाही श्रामणेर शिबिरामध्ये गेलं. पण श्रामणेर शिबिरामधून ते नीट ऐकलं तरी बरं का, नाहीतर आमच्याकडे बरेच श्रामणेर आहेत. श्रामणेराई करूनही त्यांच्या आयुष्यामध्ये काहीही बदल बदल झालेला नाही, कारण त्यांनी तिथून काही घेतलंच नाही. म्हणून श्रामणेर शिबिरांची यशस्वीता सुद्धा तुम्ही किती घेता किती त्यावरती अवलंबून असते. कारण ही खूप मोठी संधी आहे, सर्वोत्तम डिग्री आहे आपल्या बौद्ध जीवनातली. तो डॉक्टर झाला, I A S झाला, I P S झाला, आहे ना, डॉक्टरेट आहे, या डिग्र्या सगळ्या कुचकामाच्या आहेत. कारण आमचा डॉक्टरेट झालेला, I A S झालेला माणूस सुद्धा घरी सुख समाधानी नाहीये. म्हणून आम्हाला श्रामणेर शिबिरांची अत्यंत आवश्यकता आहे आणि म्हणून बौद्धांसाठी श्रामणेर शिबिर अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून प्रत्येक तरुण श्रामणेर शिबिरामध्ये बसला. आणि मग या शिबिरामध्ये आपला जो विषय आहे तो परित्राण पाठ. परित्राण शब्दाचा अर्थ रक्षण करणे. कोणापासून रक्षण करायचं आपल्याला? कोणता शत्रू आपल्या समोर आहे, आहे ना? तर हे या परित्राण पाठामध्ये अतिशय सुंदर आणि म्हणून आपल्या संस्कार विधीमध्ये अतिशय महत्वाचा हा परित्राण पाठ आहे. खरं तर परित्राण पाठ आपल्यामध्ये आपण एकच घेतो, ज्यामध्ये या परित्राण पाठामध्ये परित्राण पाठ आहे, महामंगल सूत्र आहे, रतन सूत्र आहे, करणीयमेत्त सूत्र आहे, है ना, या सगळ्यांचं मिळून परित्राण पाठ होतो. परंतु आपण या ठिकाणी जी परित्राण पाठ आपल्याला जो दिलेला आहे तो आपण या ठिकाणी होणार आहोत. सर्वप्रथम हा परित्राण पाठ आपण शांतपणे ग्रहण करावा हे आपणासमोर सादर करतो. विपत्ती पतिविहाय सब्ब संपत्ती सिद्धिया सब्ब रोगा विनाशाय भवे दीर्घायुदायकं सब्ब दुःखा विनाशाय भवे दीर्घायुदायकं भन्ते अग्गं कत्वा परिथं बुद्धमंगलं समन्ता चक्रवालेषु अत्रा गच्छन्तु देवता सद्धम्म मुनिराजस्स सुनन्तु सर्गमोक्षदं धम्मश्रवणकालो अयं भदन्ता धम्मश्रवणकालो अयं भदन्ता.
සමන්
धम्मश्रवणकालो अयं भदन्ता. ये संता संत चित्ता तिसरणा एतं लोकंतरेवा. भुम्मा भुम्मा च देवा वरगणमये गुणगण व्यावता सब्बकालं.
एते आयन्तु देवा वरकनकमये राजे वसन्तो सन्तो सहितो
एते आयन्तु देवा वरगणकमये मेरुराजे वसन्तो संतो संतो सहेतुं मुनिवरवचनं सोत्तु मग्ग सुमग्गं. सब्बेसु चक्रवालेसु यक्खा देवा च ब्रह्मानो. इयं अम्मेहि कत्तं पुय्यं सब्ब संपत्ति साधकं. सब्बे त्वानुमोदित्वा समग्गा शासनरता पमादरहिता होन्तु.
पर
आरक्षासु विशेषतो शासनस्स लोकस्स वुद्धि भवतु सब्बदा.
शासनपि
शासनपिच्च लोकस्स देवारक्षन्तु सब्बदा. सद्धि सुखी होन्तु सब्बे परिवारेहि अत्तनो. अनित्या सुमना होन्तु सह सब्बेहि यातिभि. राजतो वा चोरतो वा मनुष्यतो वा अमनुष्यतो वा अग्गितो वा उदकतो वा पिशाचतो वा खानुकतो वा कंटकतो वा नखततो वा जनपदरोगतो वा असद्धम्मतो वा असंदिट्ठितो वा असपुरुषतो वा चंड हत्ती अस्स मिगगोण कुक्करहि विच्छिक मणि सप्पदीपी अच्छतरस सुकर महिष यक्ख रक्षसादीहि.
नाना भयतो वा नाना रोगतो वा नाना उपदतो वा सब्बे आरक
नाना भयतो वा नाना रोगतो वा नाना उपदतो वा सब्बे आरक्षन्तु गणन्तु.
बोला सा.
तर हा परित्राण पाठ आहे. तर पहिली गाथा विपत्ती पटिविहाय. विपत्ती मीन्स म्हणजे आपत्ती, संकट है ना. या सर्व संकटांचा नाश करणार आहे.
सब संपत्ती सिद्धिया. सब म्हणजे सर्व प्रकारचे संपत्ती, सिद्धिया म्हणजे लाभ करून देणारे, सिद्ध होणारे. सिद्धिया म्हणजे सिद्ध होणे, लाभ होणे, त्याचा लाभ करून देणारे. सब रोगा विनाशाय, आणि माणसाला होणाऱ्या ज्या सर्व प्रकारच्या व्याधी आहे, जे रोग आहे, त्यांचा विनाश करणारे. भवे दीर्घायुदायक, आणि आपणाला दीर्घायुष्याचा लाभ करून देणारे, दीर्घायु दीर्घायुष्याचा लाभ करून देणारे. सब दुःखा विनाशाय, सर्व दुःखांचा नायनाट करणारे, विनाश करणारे. भवे निब्बाण संतिके, निब्बाणाकडे नेणारे, निर्वाणाकडे पोहोचवणारे असे मंगल परित्राण पाठ भंतेजी कृपया आम्हाला सांगावे. भंते अनुग्रहं कत्वा परिथं ब्रूथ मंगलम. भंते आम्हाला ते सांगावे. म्हणजे अशा प्रकारे सर्व संकटांचा नाश करणारे, संपत्तीचा लाभ करून देणारे, सर्व रोगांचा नायनाट करणारे, दीर्घायुष्याचा लाभ करून देणारे, सर्व दुःखांचा नाश करणारे आणि निर्वाणाकडे पोहोचवणारे जे जे मंगल आहे ते मंगल परित्राण पाठ भंतेजी आम्हाला सांगा. भंते अनुग्रहं कत्वा परिथं ब्रूथ मंगलम. मग भंतेजी पुन्हा म्हणजे आपण भंतेजीला याचना करतो अशा प्रकारची परित्राण पाठात सुरुवातीच्या भागामध्ये. समंता चक्कवालेसु अत्रा गच्छन्तु देवता सद्धम्म मुनिराजस्स सुणंतु सद्द मोक्षदम. सब्बेसु, सब्बेसु म्हणजे सर्व, चक्कवालेसु म्हणजे या सभोवतालच्या परिसरामध्ये राहणारे, वास करणारे सर्वश्रेष्ठ सज्जनानो, काय म्हटलं त्याने? अत्रा गच्छन्तु देवता सद्धम्म मुनिराजस्य सुनंतु सग्ग मोक्षदम. म्हणजे मोक्ष म्हणजे मोक्ष, निर्वाण, निर्वाण प्राप्त करून घेण्याकरिता भगवान बुद्धांच्या सद्धम्माला ऐकण्यासाठी आपण सर्वांनी इकडे यावे.
अशा प्रकारचं आवाहन याच्यामध्ये केलेलं आहे. म्हणजे हे करताना फक्त मलाच याचा लाभ होता कामा नये, तर माझ्या सभोवतालचे जेवढे काही प्राणी असतील, जेवढे काही मानव असतील, त्यांनी अशा प्रकारे निर्वाण प्राप्त करून घेण्यासाठी आवश्यक असणारा बुद्धांच्या सद्धर्माला ऐकण्यासाठी, श्रवण करण्यासाठी आपले इथे यावे. कारण काय म्हणतात ते, धम्म सवण कालो अय्यं भदंता. हो बंतीजी, धम्म श्रवण कालो, कारण धम्म श्रवण करण्याची सुद्धा योग्य वेळ आहे. धम्म श्रवण कुठेही करायचं नाही, है ना. धम्म श्रवण करण्यासाठी योग्य वेळ असली पाहिजे. काय होतं बघा, बऱ्याचदा ऐकायला जो अनुभव आहे ते आपल्याला मी आपल्याशी सांगतो. जेव्हा अंत्यविधी असते ना बंतीजी, त्या अंत्यविधी वेळेस चार जण तिकडे अंत्यविधी चालू असते, याच्याशी त्याला काही देणं घेणं नाही, अंत्यविधीसाठी आले आणि इकडं सगळं असं चर्चा सुरू. समजा आपल्यासारखा एखादा मालिक असंच म्हणत, का हो? अंत्यविधीलाही त्याच गाथा, वाढदिवसालाही त्याच गाथा, सगळं त्याच कसं काय हो? असं कुठे विचारतात? तिथे. इथे जेव्हा एखादं प्रवचन आयोजित केलेलं असतं, एखादा संस्कार विधी आयोजित केलेला असतो, त्यावेळेस मात्र ते समजून घेण्यासाठी येत नाही. आणि तिथे आता तिथं काही वेळ आहे का ती हा धम्मश्रवण करण्याची? आणि या ना मग तिथे एखादा बंतीजीकडे बसा, त्यांच्या समोर बसा, बंतीजी या या गाथा या या वेळी घेतल्या जातात असं का बरं? तर त्यावेळी वेळ नाही. म्हणून धम्मश्रवणाची वेळ कशी असली पाहिजे? योग्य आहे. आणि म्हणजे म्हणतात होय बंतेजी, धम्मश्रवण कालो अय्यं भदंता, तीन वेळा म्हणतोय धम्म काले कालो सरणा एतंग लोकंतरेवा भुम्मा भुम्माच देवा गुणगण गहना व्यावता सर्वकाला. ये संता संत चित्ता, ज्यांचं चित्त, चित्ता चित्त मन शांत झालेलं आहे, असे शांत चित्ताचे पुन्हा ती सरण सरणा, आणि जे तीन सरण आहेत, जे तीन अनुसरण आहेत, ती सरण बुद्ध धम्म आणि संघ, या तीन सरणाला अनुसरणारे, त्यानंतर विविध ठिकाणी राहणारे आणि सदोदित सत्कार्यात मग्न असणारे, है ना.
श्रेष्ठ जनगण भुम्मा भुम्माच देवा गुणगण व्यावता सब्बकाला. तर हे सर्व ज्या ठिकाणी डोंगर दर्या दर्याखोऱ्यात पर्वतराजीवर वास्तव्य करणारे हे सर्वजण शांत अशा श्रेष्ठ भगवान बुद्धांचे तत्वज्ञान ऐकण्याकरिता येथे येवो. म्हणजे सर्वांना आवाहन केलं या ठिकाणी. याचा लाभ फक्त मला एकट्याला नाही झाला पाहिजे. सर्व दर्याखोऱ्यात राहणारे प्राणी आहे ना, छोटे असतील, मोठे असतील, महाकाय असतील, अशा प्रकारचे असतील, गरीब असतील, श्रीमंत असतील, असे सर्व श्रेष्ठ जन हे या बुद्धवचन ऐकण्यासाठी या ठिकाणी यावे. तर काय म्हणताय, एते अयंतु देवा. देवा मीन्स श्रेष्ठ जन. म्हणजे हिंदू धर्मामध्ये देवाची जी संकल्पना आहे, अगदी त्याच्या उलट बौद्ध धर्मामध्ये देवाची देव किंवा देवता ही संकल्पना आपल्याला आहे. श्रेष्ठ जन आहे ना, बौद्ध धर्माचं काया वाचा मनाने आचरण करणारे आणि श्रेष्ठ जीवन जगणाऱ्या लोकांना आपण देव असं ही संज्ञा वापरलेली आहे. म्हणून एते अयंतु देवा वर कनकमये मेरू राजे वसंतो. म्हणजे हे जे सुमेरू पर्वत आहे या सर्व पर्वतावर वसंतो म्हणजे राहत असलेले, वसत असलेले हे सर्व प्राणी संतो संतो सहेतु, म्हणजे शांत शांत असणारे भगवान बुद्धांचे सुवचन मुनिवर सुवचन. बुद्धांना या ठिकाणी मुनिवर ही सुद्धा एक भगवान बुद्धांना वापरली जाणारी संज्ञा आहे. सोतू मग्गसी, हे सर्व ऐकण्यासाठी इथे येवो अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी केलेलं आहे. नंतर पुढची गाथा आहे सप्पेसु चक्कवालेसु. चक्क चक्कवाल म्हणजे सभोवताली परिसरामध्ये राहणारे है ना, सभोवतालच्या सर्व यक्खा देवाच ब्रह्मानो, देव आणि ब्राह्मण. आपणाला धम्मपदामध्ये ब्राह्मण वर्ग आहे, तर ब्राह्मण कोणाला म्हणायचं हे त्यांनी सांगितलेलं आहे है ना. याच्यामध्ये त्या ब्राह्मण वर्गामध्ये म्हणजे ब्राह्मण म्हणजे हे जातीने ब्राह्मण नाही, शोषण सब काय सब संपत्ती साधक, आम्हाला सर्व संपत्तीचा संपत्तीची साधना हो, प्राप्त हो, अशा प्रकारे त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. पुन्हा सब्बेतंग अनुमोदित्वा समग्गा शासनरता पमादरहिता होंतु आरखासु विशेषतो. काय म्हटलं त्यांनी, सर्वांचे अनुमोदन करून बौद्ध धर्मामध्ये रत होऊन प्रमादापासून, अपमादेसु, पमाद, पमाद म्हणजे प्रमाद, <coughs> म्हणजे प्रमादाला आपण काय म्हणूया दुसरं आणखी?
आळस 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 अजागरूक.
हम्म? नाही नाही, म्हणजे गुन्हा है ना, प्रमाद म्हणजे गुन्हा ज्यांनी माझ्याकडून घडलेला असेल अशा या सगळ्यापासून अलिप्त राहणारे या भगवान बुद्धांच्या सुवचनाने योग्य प्रकारे रक्षण करोत अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी केलेलं आहे.
हो.
त्यानंतर पुन्हा काय म्हटलं त्यांनी? शासनश्च लोकश्च वुड्ढी भवतु सब्बदा शासनपीच लोकश्च देवारखंतु सब्बदा सद्धि सुखी होंतु सह परिवारेहि यत्तनो अनिध्या सुमना होंतु सह सब्बेहि यातिभि. म्हणजे शासनपीच लोकच म्हणजे या बौद्ध जगनामध्ये, बौद्ध शासन म्हणजे बौद्ध जग है ना, बुद्धा या शासनपीची या बौद्ध सर्व लोकांची वृद्धी हो, वृद्धी, वृद्धी मीन्स वृद्धी हो, वाढ हो, है ना. वृद्धी भवतु संपदा, कोणाची? सर्वांची वृद्धी हो, है ना. शासनपीच लोकांच देवा रखंतु संपदा, आणि या श्रेष्ठ लोकांचे, या लोकांचे, या बौद्ध जगतातील सर्वांचे रक्षण करो. रखंतु, रखंतु मीन्स रक्षण करणे, संपदा मीन्स सर्वांचे रक्षण करोत. त्यानंतर सद्धी सुखी होंतु, सर्व सुखी हो. सद्धी मीन्स सर्व, सुखी होंतु, सर्व सुखी व्हावे. कोण कोण सुखी व्हावे? सब परिवारे ही अत्तनो, परिवारातील सर्व जे सदस्य असतील या सर्वांचं काय व्हावं, त्यांना सुखी व्हावे, स्वतःला सुख प्राप्त हो. आणि अनिध्या सुमना होंतु सहसभ्येही याती. सुमन म्हणजे मानसिक अशा प्रकारचे सुख आहे, सुख शारीरिक आहे, मानसिक आहे, है ना, कायिक आहे, अशा प्रकारचं सुख आहे, वाचिक सुख आहे. तर या सर्व सुखांचा लाभ व्हावो अशा प्रकारचं या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. आता याच्यामध्ये हे कोणाकोणाला काय काय लाभ व्हावा हे याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. संपत्तीचा लाभ व्हावा, आरोग्याचा लाभ व्हावा, है ना, सर्व कुटुंबातले सर्व सदस्य सुखी व्हावेत, श्रेष्ठ सुखी व्हावेत, कनिष्ठ व्हावेत, है ना, सर्व प्राणी सुखी व्हावेत, अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे. आणि पुढच्या भागामध्ये कोणाकोणापासून रक्षण व्हावं अशा प्रकारची मंगलकामना व्यक्त केलेली आहे. म्हणजे माणसाला कोणाकोणापासून दुःख होते, पहिल्यांदा आपण त्यामध्ये त्यांनी म्हणले राजतो वा, म्हणजे लोकांना राजापासून म्हणजे राजव्यवस्थेपासून, कारण जो न्यायी राजा असतो तो आपल्या प्रजेचं हित कल्याण करणारा असतो. आपलं राज्य, आपली राज्यव्यवस्था प्रजेच्या कल्याणासाठी वापरतो. परंतु काही राजे अतिशय जुलमी असतात, है ना. स्वतःच्या पुढे स्वतःला ऐशोआराम व्हावा, आपल्या सर्व परिवाराला ऐशोआराम व्हावा आणि स्वतःच्या काही मोजक्या लोकांना लाभ व्हावा, अशा प्रकारचे कायदे आणि कानून त्याच्या ठिकाणचे तयार करतात आणि सामान्य प्रजेचा छळ करतात. आणि म्हणून अशा जुलमी राजापासून काय हो, त्याच्या भयापासून आपण मुक्त हो. म्हणून त्याने काय म्हटलंय, राजतो वा, म्हणजे राजभयापासून मला संरक्षण व्हावं. माझं रक्षण कोणाकडून, परित्राण कोणाकडून करायचंय? राजापासून, राजभयापासून मला रक्षण करायचंय. पुन्हा काय आहे, चोरतो वा, चोरापासून, चोर भयापासून माझं रक्षण व्हावं. पुन्हा मनुष्यतो वा, आता माणसाला माणसापासून सुद्धा भय असतो बरं का, आहे ना. सर्वात सुरक्षित असुरक्षित माणूस कोणापासून होतो? माणसापासून, आहे ना. म्हणजे शेजारी जर चांगले भांडखोर नसतील, चांगले जर असतील, समज असतील तर बरं असतं, नाहीतर मग काय दररोज उठलं की भांडण सुरू, काहीतरी खुसपट करून भांडण सुरू असतं. म्हणजे माणसापासून आपणाला जास्त भय आहे असं तरी म्हटलंय. त्याचप्रमाणे अमनुष्यतो वा, म्हणजे जे मानव नाहीत, म्हणजे जे प्राणी आहेत इतर वगैरे आहे ना, या अमनुष्यापासून, या भयापासून आपलं रक्षण व्हावं. त्यानंतर दुसरं भय आपल्या माणसाला कशाचं असते? अग्गितो वा. अग्गी मीन्स अग्नी, अग्नीचं भय असतं, आग लागणार नाही याची दक्षता आपल्याला यावी, तर त्याच्यापासून माझं, या भयापासून मी मुक्त हो. त्यानंतर आहे उदकतो वा. उदक म्हणजे पाणी. नदीला पूर आला, मोठा पाऊस आला आहे ना, संपत्तीचे पिकांचे नुकसान होत आहे, मनुष्यहानी होते, वित्तहानी होते, आणि यापासून माझं रक्षण व्हावं, त्याच्या भयापासून, पूर प्रलय वगैरे. त्याच्यानंतर आहे पिसाचतो वा. पिसाच म्हणजे आपण भूत पिशाच आपण म्हणतो ना, अशा प्रकारचं जे भूत भय याच्यापासून आपण लक्षात व्हावं. त्याच्यानंतर खानुकतो वा. खानुकतो वा त्यानंतर म्हणजे खानू गेंडा, गेंडा हा जो प्राणी त्याला खानू असं म्हणतात, तर त्याच्या भयापासून गेंडा भय. त्याच्यानंतर कंटकतो वा. कंटक म्हणजे विंचू वगैरे आहे ना, हे जे सगळे प्राणी आहेत कंटक, याच्या भयापासून मुक्त व्हावं. त्यानंतर नखततो वा, नख म्हणजे नक्षत्र आहे ना, या नक्षत्राचं भय. जसं आपण पाहतो की आता समजा हे उन्हाळा आहे, भयंकर ऊन पडलेलं आहे, है ना, अगदी टेम्परेचर अतिशय चाळीस पन्नासच्या वर आता गेले चाललेलं आहे. त्यामुळे आपण इशारा दिलेला आहे मध्ये मध्ये की आता या भयापासून या भयापासून आपण वाचलं पाहिजे. अशा प्रकारचं भय येत आहे. त्यानंतर जनपद रोगतो वा, म्हणजे जनपदामध्ये रखसादी या सर्वांपासून, या सर्वांच्या भयापासून आमचं रक्षण.